बाई गाते मी अंगाई. जुबाडा जुजू रे जुबाडा जू, जुबाडा जुजू रे जुबाडा जू. बाई गाते मी अंगाई, दोरी हाती पाळण्याची. गोडी लागली बाळाला भीमबुद्धाच्या गाण्याची. बाई गाते मी अंगाई. झुबाडा जुजू रे झुबाडा जू, झुबाडा जुजू रे झुबाडा जू. त्याच्या कानी मी फुंकिते पंचशिलेची फुंकर. त्याच्या कानी मी फुंकिते पंचशिलेची फुंकर. भीमगाथा रूपी देते बाळघुटी निरंतर. कस असू घेऊन आली ग. झुबाडा जुजू रे झुबाडा जू, झुबाडा जुजू रे झुबाडा जू. हसू घेऊन आली ग दारी पहाट सोन्याची. ओढी लागली बाळाला भीमबुद्धाच्या गाण्याची. बाई गाते मी अंगाई. झुबाडा जुजू रे झुबाडा जू, झुबाडा जुजू रे झुबाडा जू. डोले सुखाचं वैभव भीमा तुझ्या विचाराने. डोले सुखाचं वैभव भीमा तुझ्या विचाराने. आज पाळणा सजविला निळ्या रेशमी गोंड्याने. त्याला बांधली झालर. झुबाडा जुजू रे झुबाडा जू, झुबाडा जुजू रे झुबाडा जू. त्याला बांधली झालर दुधी मोत्याच्या दाण्याची. उडी लागली बाळाला भीमबुद्धाच्या गाण्याची. बाई गाते मी अंगाई. झुबाडा जुजू रे झुबाडा जू, झुबाडा जुजू रे झुबाडा जू. भीमयुगाचे घुंगर पायी सुनसुन वाजे. भीमयुगाचे घुंगर पायी शुनशुन वाजे. तेव्हा मायेचा सागर मनी उसळून लाजे. साक्षी जगाला देते मी. जुबाळा जुजू रे जुबाळा जू, जुबाळा जुजू रे जुबाळा जू. साक्षी जगाला देते मी डोळ्यामधील पाण्याची. उडी लागली बाळाला भीमबुद्धाच्या गाण्याची. बाई गाते मी अंगाई. जुबाळा जुजू रे जुबाळा जू, जुबाळा जुजू रे जुबाळा जू, जुबाळा जुजू रे जुबाळा जू.